तुम्ही म्हणले आम्ही आलो नाही काय? अटक करा मला, काय कोणती सेक्शन लागते लावा.
ऐका, शांततेत घ्या.
तुम्ही बी शांततेत घ्या. तुम्ही बोलला का मी काय शांततेत बोलायला? तुमच्याशी बोलायला आलो नाही मी.
हे बघा.
तुम्हाला जे करायचं ते करा, असं नाही. मी साहेब चुकीचं काही बोलू नाही. मी शेतकऱ्याची मागणी घेऊन आलो. एक शब्द माझा चुकीचा नाही आणि तुमच्याशी बोलायला आलो नाही. तुम्ही माझ्या बळाचा वापर करू नका. विनंती तुम्हाला, हात जोडून.
ऐका, एक मिनिट.
हात जोडून विनंती.
एक मिनिट, पूर्ण ऐकून घेत जा, नंतर बोला.
ते सांगते ना, सांगणार आहे. तुमचं सांगायला नाही काय आलो, SP office आलो असतो मी. तसं काय असतं? आम्ही चुकीचं वागलो, आम्ही तुम्ही ऍक्शन घ्या.
चुकीचं वागताय ना?
नाही, नाही, काही चुकीचं नाही साहेब. काही चुकीचं नाही.
प्रोटोकॉल आहे, त्याप्रमाणे जे आहे ना, तिथे तुम्ही चला, 5-10 लोक तिथे चला.
तसं होणार नाही.
मग?
तुम्ही मोठा आवाज करून आम्हाला भेटू नका.
आणि तुम्ही बोलताय ते मोठं
नाही, नाही, माझा सार्वजनिक मुद्दा आहे तुमचा. तुम्ही दडपले आम्हाला शेतकऱ्याला. बळाचा वापर करायचा. मी एक शब्द बोला ना. ते मोठमोठे उठवायले, तिथून हुसकून लावलं. असं ना साहेब.
चर्चा झाली, प्रशासनाने तुम्हाला काय सांगितलं, काय नाही?
जे शेतकऱ्याचं नुकसान झालं, तर आमची सर्वप्रथम मागणी हे सरसगट शेतकऱ्याला नुकसान भरपाई द्यायला पाहिजे. त्याचं कारण काय? आज पंचनामे करायलेत, मी त्यांना बॉटनिकली प्रूव्ह करून दाखवलं. आज पंचनामे करायलेत, कापसाला काही बोंड येतं, पण त्याच्या मुळ्या सडल्यात, कापसाच्या मुळ्या सडल्यात, सोयाबीनच्या मुळ्या सडल्यात. तर आज जरी हिरवे दिसले असले पिकं, काही पिकाला शेंगा असतात, सोयाबीनला शेंगा असतात, मुगा उडदाला शेंगा असतात, कापसाला पाते असतील, 4 दिवसांना गळून जाणार. त्याचं कारण काय? ते पाण्यात हे पूर्ण पिकं मुळे सडल्यात आणि त्यांना पाण्यात असल्यामुळे त्यांना ऑक्सिजन मिळणं आणि मग आता ऑक्सिजन मिळणं तर ते पिकं हळूहळू ते मुळे हे सोडून देते, पिकं सोडून देते, शेंगा सोडून देणार, पाते सोडून देणार आणि 4-5 दिवसानंतर पाने पिवळे पडणार, पाळं गळून जाणार, त्याचे कापसाचे बोंड गळून जाणार, सोयाबीनच्या शेंगा गळून जाणार. आता पंचनाम्यात बरं दिसणारं चित्र 8 दिवसांना अजून काहीच राहणार नाही आणि म्हणजे 100% नुकसान आहे. त्याच्यामुळं ह्यो घाट पंचनाम्याचा न करता शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई द्यावी अशी आमची मागणी.
ते आता शेतकरी
मॅडमला वैयक्तिक न, मॅडमला तर एकट्या मॅडमला बोलण्यापेक्षा जिल्हा कृषी अधीक्षक या विषयातले तज्ज्ञ आहेत, त्यांना मी बॉटनिकली प्रूव्ह करून दिलं की खरोखर कसं नुकसान झालं आणि सरसकट आमची मागणी काय आहे. कारण 8 दिवसात एक पीक राहणार नाही, कापसाला बोंड राहणार नाही, सोयाबीनला शेंगा राहणार नाही, कारण गळून जाणार. कारण बाजूला झाले तण, 15 दिवसापासून सतत पाऊस असल्यामुळे बाजूला तण झालं. मग तणामध्ये आणि पिकामध्ये कोण सर्वे होणार, कोण सर्वे होणार अशी स्पर्धा लागलेली असते. मग आता पीक शेवटी काय करतं, स्वतःला पिकाला स्वतःचा जीव वाचवायचा असतो. मग ती नुसती काडी राहती. मग पीक काय करते, सोयाबीन शेंगा सोडून देतात, कापसाचे बोंड सोडून देतात, म्हणजे नुसत्या काड्या राहतात. आज जे दिसणारं चित्र आहे पंचनाम्यात ते 8 दिवसाला राहणार नाही, 8 दिवसाला कुठलाच माल दिसणार नाही. म्हणून सरसकट पंचनाम्याचा घाट न करता तुम्ही सरसकट नुकसान भरपाई शेतकऱ्याला द्यावी अशी आमची मागणी. आणि
जिल्हाधिकारी यांच्या दालनामध्ये जात असताना एका शेतकऱ्याजवळ जे आहे ते ज्वलनशील पदार्थ आणलेला आहे.
अहो, आम्ही सगळेच कदरलो. यायनं जर काही या प्रशासनानं जर काही असं आडमुठी भूमिका घेतली की आम्ही 100-200 शेतकरी स्वतः मी त्याच्यात राहीन, अंगावर पेट्रोल डिझेल घेऊन पेटवून घेऊन तुम्हाला सांगतो, विनाकारण आमच्या संतीचा अंत करू नये. आहे त्याच्या भावना, त्याचं घर उद्ध्वस्त झालं, त्याला दिवाळीला काय नाही, त्याला त्याचे खायचे वांदे येतात, तो काय करणार मग? असं प्रशासन संगत नाही, प्रशासन मायबाप आहे, मग याच्या संग नाही करणार तर कोणाच्या संग करणार?
गुन्हा दाखल होईल ना आता?
गुन्हा दाखल होईल.
गुन्हा खरं तर प्रशासनाने गुन्हा दाखल करू नये, करायचं तर माझ्यावर करावं त्यांनी. ठीक आहे, शेतकऱ्याच्या भावना आहेत, समजून घेतल्या पाहिजे त्यांनी. गुन्हा दाखल करू नये आणि केलं तर माझ्यावर पण गुन्हा दाखल करायला पाहिजे, अशी मागणी माझी.
ताज्या बातम्यांसह ठळक घडामोडी पाहण्यासाठी आजच DD Darpan न्यूजला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.